आज अडेनियम मी रिपोर्ट करत आहे. बघा, हे सर्व अडेनियम छान फुलं आले आणि भरपूर दिवस फुलं येत होते. सगळे बीपासून तयार केलेले आहे. एका मोठ्या झाडाला बी झालं होतं, बी आलं होतं, त्याच्यापासूनच हे तयार केलेले होते मी. आणि एका वर्षाच्या आतच हे मला फुलं द्यायलासुद्धा लागले होते. आता हे झाले असेल दोन अडीच वर्षाचे अंदाजे माझ्या. मी माती काढून घेतली, बाहेर काढलं, कारण छोटे छोटे कुंड्या येत असल्यामुळे रूट सगळीकडे पसरलेल्या होत्या. त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता पूर्ण माती अशी काढून घ्यायची आणि होल भरपूर होते या कुंड्यांना. हळदीच्या पाण्यात स्वच्छ करण्यासाठी मी छान असं थोड्या वेळेला ठेवून दिलेलं आहे आणि पूर्ण पहिले स्वच्छ करून घेतले, मग हळदीच्या पाण्यात थोड ठेवले काही वेळ, एक एखादा तास. आणि नंतर बघा छान असं पूर्णच मी काढलेलं आहे. बघा, ज्या लांब म्हणजे कुंडी लांब असली ना त्याच्यामध्ये लांब असं कोडेक तयार होते आणि गोल याच्यामध्ये गोल या पद्धतीने तयार झालेले आहे सगळे बघा. आणि नंतर बघा हे किती छोट्या याच्यात आहे, छोटे छोट्या याच्यात होतं, छोटे छोटे याच्यातसुद्धा मी लावलेले होते. हे बघा याचं किती छान रिझल्ट मिळाला आहे, किती मोठं झालेलं आहे याचा. आणि या पद्धतीने सगळे स्वच्छ मी धुवून घेतले. हे फेब्रुवारीच्या सुरुवातीला मी काम केलं. सुकवायला मात्र मी एक दिवस उन्हामध्ये असे ठेवले, नंतर मी चार पाच दिवस सावलीत ठेवले, कारण आता ऊन जास्त तापायला लागले तेव्हा थोडे कमीच होते. आणि इथे बघा हे पण बघा किती मोठं झालेलं आहे. आणि याला आहे ना कडक खूप माती झाली, खूप हार्ड झालेली आहे. याच्यामुळं आहे ना आपण जर बाहेर काढले ना तर आपल्याला सर्व कळते आपल्या झाडाची अवस्था काय आहे तर. आणि त्याच्यामुळं या टाईमला केलं ना तर खूप छान आपल्याला रिझल्ट मिळते अडेनियमवर. त्याच्यामुळं बघा हे पहा किती लांब झालेलं आहे आपलं. असं सुकायला ठेवलं, थोडं स्वच्छ झालं की मग सावलीत ठेवलेलं आहे मी. आणि बघा हे तर मी याला होलसुद्धा नाही, पण पाण्याची बरोबर काळजी घेतल्यामुळे बघा किती फुलं फुललेलं आहे छोट्याशा पॉटमध्ये. आणि थोडे दिवस मी घरात ठेवले, कारण घरात बाहेर करते, कारण फुलं भरपूर असल्यामुळे होल दिसते, पण याला होल नाही आहे, पूर्ण रेती भरलेली आहे वर. बघा तुम्ही बघू शकता किती छान फुलांनी फुललेलं आहे आपलं अडेनियम. अडेनियम लावण्यासाठी परत मी असे टोपले घेतले आणि याला पूर्णकडे होल करून घेतले, कारण पाणी याच्यामध्ये थांबायला नाही पाहिजे याच्यासाठी. या पद्धतीने हे तयार झाल्यावर आता माती कशी तयार केली बघा. मी मातीमध्ये रेती ही भरपूर टाकलेली आहे. रेतीसोबत मी आहे ना थोडंसं बोनमीलसुद्धा टाकलं आणि थोडीशी निमखली टाकली. थोड्याशा एवढ्याच गोष्टी टाकल्या. आपण इटीचा असा भुरकासुद्धा टाकू शकतो. इथं थोडंसं चॉक होता ना तो पण मी याच्यामध्ये टाकत आहे. या पद्धतीने अशी माती तयार केली मी, कारण अडेनियमला रेतीली माती जास्त आवडते. पण घरात लावलेलं आहे ना त्याच्यामध्ये पण मी घरात म्हणजे बाहेरच होतो, पण छोट्या ह्याच्यात त्याला होल नाही ना, त्याच्यामध्ये मी रेती भरपूर लावले टाकलेली आहे. आणि पाण्याची फक्त काळजी घेतली ना तर अडेनियम खूप सोपं आहे लावणं, झाडंसुद्धा खूप छान तयार होतात. या पद्धतीने सगळं आता मिक्स करून घेते मी. रेती, माती, निमखली आणि बोनमील जे माझ्याकडे होतं ते मी टाकलं याच्यामध्ये. आणि थोडंसं खतसुद्धा टाकलं, कंपोस्ट, कारण आपण एकदाच असं सर्व दिलं ना तर मग काळजी राहत नाही. छान अशा पद्धतीने सगळे पॉट मी भरून घेणार आहे पटापट आता छान, कारण हे सुकलेले होते.
आणि जेवढं लहान कोडेक्स असेल तेवढं कमी दिवस आपण ठेवू शकतो. मोठं असलं तर आपण खूप दिवस ठेवू शकतो, म्हणजे बाहेर काढल्यावर. पण माझे खूप जास्त मोठे नव्हते म्हणून मी त्याला चार पाच दिवसच ठेवलं होतं बघा. या पद्धतीने मग लावून घेतले. लावल्यावर मी एक दिवस तसेच ठेवले, दुसऱ्या दिवशी नंतर पाणी दिलं त्याला. छान असं केल्यामुळे कोडेक्स हे मोठे मोठे होतात, हेल्दी होतात. ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच, लावल्यानंतर काही दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला दाखवते कसा येईल तो. या पद्धतीने सगळेच कुंड्या मी भरून घेत आहे. या पद्धतीने झाडाची काळजी घेणं काढलं ना तर आपलं काम खूप छान होते, म्हणजे झाडं खराब होत नाही. आणि बघा हे राहिले होते परत काही छोट्या याच्यात काही मोठ्या याच्यात, जसे माझ्याकडे कुंड्या होत्या ना तशा पद्धतीने मी लावलं. नंतर काही याला आहे ना मला खत वगैरे थोडं कमी पडलं, पण जे होतं त्याच्यामध्येच मी लावलं. बघा या कुंडीमध्ये फुटलेली आहे ही कुंडी, याच्यामध्ये सुद्धा लावून घेते. मातीच्या कुंड्यामध्ये पण खूप छान चालतात, कारण मातीच्या कुंड्यामध्ये पाणी असं जमा राहत नाही, अडेनियमला जशी माती पाहिजे तशी. आणि या पद्धतीने ह्या पण सर्व कुंड्या मी भरून घेते आता आणि हे सर्व झाडं छान असे रिपोर्ट करते. हे रिपोर्ट करण्याचा माझा पहिलाच टाईम आहे, याच्या पहिले मी कधी केलेले नव्हते, कारण हे बीपासून तयार झालेले होते, भरपूर फुलंही देत होते. पण आता माझी आशा वाढली आणि मी म्हटलं आता यावर्षी जर आता तयार केलं ना आपण तर आपल्याला उन्हाळ्याभर खूप छान फुलं येतात. त्याच्यानंतर पण याला असं म्हणा की बरेच खूप दिवस फुलं येत असतात अडेनियमला. थोडा काळच याचा फुलाच्या शिवाय गेला तर गेला, कारण हे अडेनियम जे होते ना याला असं म्हणा की वर्षभरसुद्धा फुलं आलेले माझे. आणि असं काम चालूच होतं माझं सुकलेलं सुकवायचं आणि रेती वगैरे सर्व टाकून लावण्याचं. आता या रेती नाही मिळाली ना, मी इटीचा भुरकाच टाकणार होती, पण मग मिळाली मला बघा अशा पद्धतीने छोटे छोटेसुद्धा आहे तयार झालेले. आणि पाणी बघा दुसऱ्या दिवशी दिलं मग मी याला छान असं पाणी, मग मी ते झाडं घेऊन घेते या पद्धतीने. एक दिवस जर आपण बिना पाण्याचं ठेवलं तर. आणि मग काय झालं, हे आपले जे पानं आहे ना याला बरीच वरून सुद्धा मी कटाई केली होती जे करायचं आहे ते. आणि हे पानं पूर्ण गळून जाणार आहे लावल्यावर काही दिवसानंतर, मग नवीन पानं याला यायला सुरुवात होणार आहे. आता बघूया उन्हाळ्यामध्ये याचा रिझल्ट आपल्याला कसा मिळते. तर या पद्धतीने सगळ्या झाडांना छान असं पाणीसुद्धा देऊन दिलेलं आहे बघा. असं गोल पॉटमध्ये छान येते. आणि हे नर्सरीतून वेगळा रंग म्हणून मी आणला, हा मात्र मी ला आणल्यावरच थोडंसं असं काढून लगेच लावला. बघा याच्यामध्ये आहे ना मग कोकोपीटच जास्त दिसत होतं मातीमध्ये. बघा या पद्धतीने लावून घेतलं मी लगेच. आणि सगळे आता पानं सुकले सुकलेले पानं असे आता सुकत पडत आहे खाली. अडेनियमबद्दल सांगते हे सर्व. थोडीशी हळदसुद्धा लावायची जिथं कट झाला आहे त्या भागाला, किंवा तुम्ही फंगिसाईड लावू शकता. मी हळदीचा उपयोग करत असते ऑर्गॅनिक कामामध्ये. बघा कोडेक्ससुद्धा मोठं झालेलं आहे काही दिवसानंतर. आता याला झाले असं वीस दिवस लावून आणि कोडेक्स छान झालेला आहे बघा. आणि नवीन पानं येत आहे, सर्व नवीन पानं येत आहे. याला तर बघा लावल्यानंतर फुलं आणि कळ्यासुद्धा यायला लागल्या आहे, जे आपण नर्सरीमधून आणलेलं होतं ते. या पद्धतीने केले आहे बघा, सगळ्याला नवीन पानं येत आहे सर्व पानं गळल्यानंतर. आणि या उन्हाळ्यात आशा आहे मला की आता भरपूर फुलं येतील आणि छान असं दरवर्षी कोडेक्स मोठे मोठे होत जातात. माझा मात्र हा पहिलाच अनुभव आहे, म्हटलं चला तुम्हाला पण सांगते. या पद्धतीने नवीन नवीन पानं येत आहे बघा सगळीकडे. खूप छान अडेनियमचं झाड आहे, कमी काळजीमध्ये भरपूर फुलं देणार आहे. पण जसं आपण एखादं झाड आणून त्याची काळजी घेणं शिकलो ना, तर मग आपण झाडं वाढवू शकतो. असेच एकापासून आपोआपच वेगवेगळे होत राहतात ते. असा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा ना. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.